मकर संक्रांत याबद्दल आज थोडीशी माहिती सांगते तुम्हाला. आपण हा दिवस तीन दिवस साजरा करतो, भोगी, संक्रांत आणि किंक्रांत. सगळ्यात आधी आपण भोगीबद्दलची माहिती बघू. बघा, थंडीचा महिना असतो, नवीन वर्षातला पहिला सण, इंग्रजी नवीन महिन्यातला पहिला सण असतो. तर या दिवशी भोगीची भाजी बनवली जाते. तर भोगीची भाजी बनवून आपण तो आधी देवाला नैवेद्य दाखवतो, नंतर आपण ग्रहण करतो. बघा, असं म्हणतात, जो न खाणार भोगीची भाजी तो सदा राही रोगी, असं वाक्यही आपल्याकडे बोललं जातं. बघा, याच्या मागे एक कथा आहे. भोगी आपण का साजरी करतो? आपल्याला एवढंच माहिती आहे की भोगीच्या दिवशी महिला केस धुतात आणि भोगीची भाजी बनवतात आणि बाजरीच्या भाकरीला तीळ, बाजरीची भाकरी बनवून त्याला तीळ लावतात, एवढंच आपल्याला माहिती आहे. पण याच्यामागे काय कथा आहे तर बघा, या दिवशी इंद्रदेवाची आठवण काढली जाते. इंद्रदेवाने आपल्या धर्तीवर उदंड पीक पिकावं म्हणून प्रार्थना केली होती. अशी मान्यता आहे की ती पिकं वर्षानुवर्ष पुढेही पिकत राहावी अशी प्रार्थना भोगीच्या दिवशी केली जाते. या दिवशी काही राज्यामध्ये लहानशी होळी पेटवून त्यात काही वस्तूंची आहुतीही दिली जाते. पूर्वी मालक वर्ग आपल्या या दिवशी कर्मचाऱ्यांना काही भेटवस्तूही देत होते. ते काय आहे, ब्लँकेट, तीळ, गूळ अशा पद्धतीने आपलं अत यथाशक्ती ते दान करायचे, म्हणजे भेटवस्तू म्हणून द्यायचे. तर बघा, आता दुसरा दिवस असतो संक्रांतीचा. तर संक्रांतीच्या दिवशी आपण तिळगुळाचे लाडू बनवून एकमेकांना देतो. आपल्यामधला लोभ, राग, मत्सर हा म्हणजे बाजूला ठेवतो. तर संक्रांत आपण का साजरी करतो? तर देवीने या दिवशी संक्रांतीचं रूप घेतलं होतं आणि संक्रांती देवी ही दिसायला कुरूप होती, ती दिसायला सुंदर नव्हती, पण ती राक्षस नव्हती. तिने संकासूर आणि किंकणासूर या दोन राक्षसांचा वध केला होता. संकासूर आणि किंकासूर हे दोन भाऊ होते. तर संकासुराने आणि किंकासुराने आपल्या पृथ्वीवर खूप उच्छाद मांडला होता आणि त्यांच्या त्रासापासून आपल्याला, मानवाला म मुक्ती दिली होती संक्रांती देवीने. तर संकासुराला संक्रांती देवीने संक्रांतीच्या दिवशी मारले होते आणि किंकासुराला किंक्रांतीच्या दिवशी. म्हणून संक्रांती देवीची आठवण आपल्याला राहावी म्हणून आपण संक्रांती हा दिवस साजरा करतो. पण संक्रांतीच्या दिवशी आपण सुगड्याची पूजा का करतो? बघा, संक्रांतीच्या दिवशी आपण जी मातीची सुगडे आहेत ती सुगडे आणतो आणि त्याची पूजा करतो. तर ती का करतो? तर बघा, सूर्यदेवाने जास्तीत जास्त उष्णता देऊन पृथ्वीवरील बर्फ वितळवण्यासाठी तपश्चर्या चालू केली. त्यावेळी रथाला असलेल्या घोड्यांना सूर्यदेवाची उष्णता सहन झाल्याने सहन झाली नाही, त्यांना तहान लागली. तेव्हा सूर्यदेवाने मातीच्या मडक्यातून पृथ्वीवरचे पाणी खेचून घोड्यांना प्यायला दिले. म्हणून संक्रांतीच्या वेळी घोड्यांना पाणी पाजलेल्या मडक्यांप्रती आपण कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी मातीच्या मडक्यांची पूजा करण्याची प्रथा आपल्याकडे आहे. बघा, सुवासिनी महिला रथसप्तमीपर्यंत म्हणजे संक्रांतीपासून रथसप्तमीपर्यंत हळदी कुंकवाचा कार्यक्रम करत असतात. बघा, पुजलेल्या मळक्यांचं एकमेकांना वाण देतात. या यालाच आपला काळ जो आहे तो साक्षी आहे. मकर संक्रांत म्हणजे काय, तर खालून वर चढण्याचा उत्सव. पृथ्वीच्या सूर्याजवळ आणि सूर्यापासून दूर जाण्याचा जसा सूर्यावर काहीच परिणाम होत नाही, तसेच मानवाने त्याच्या जीवनात येणाऱ्या चढ उतारांकडे, सुखदुःखांकडे समत्व दृष्टीने, साक्षीभावाने पाहायला हवे, असा संदेश देखील आपल्याला या सणामधनं दिला जातो. मकर संक्रांतीच्या दिवशी बघा की स्नानाला, तीर्थस्नानाला पण फार महत्त्व आहे. ज्यांच्याच्यानी होतं गंगा, यमुना, गोदावरी अशा चांगल्या पवित्र नदीच्या काठावर जाऊन स्नान करण्याची सुद्धा प्रथा आहे. त्यांनी महापुण्य लाभतं असं म्हणतात. पण प्र खूप जणांना जायला जमत नाही, तर त्यांनी काय करायचं, आपल्या आंघोळीच्या पाण्यामध्ये थोडंसं गंगाजल टाकायचं आणि तीळ टाकायचे आणि त्यांनी स्नान करायचं. तर आता आणखी असं म्हणतात की या दिवशी उत्तरायण पर्वाचं वाट पाहत होते भीष्म. महा पितामहा भीष्म जे आहेत ते उत्तरायण चालू झाल्यानंतर देहत्याग करायचा होता त्यांना. त्यांनी अठ्ठावन्न दिवस ज्यां त्यांना खूप सारे बाण लागलेले होते, तरीसुद्धा त्यांनी अठ्ठावन्न दिवस शरशय्येवर अठ्ठावन्न दिवस काढले. कशासाठी, तर त्यांना उत्तरायणामध्ये त्यांचा जो म्हणजे जीवन आहे ते त्यांना दान करायचं होतं. जीवनदान त्यांना का करायचं होतं, कारण त्यांच्याकडे इच्छा मरणाचं वरदान त्यांना प्राप्त झालेलं होतं आणि त्यांना माहिती होतं की उत्तरायणामध्ये जर त्यांनी त्यांचं जीवन त्याग केलं तर त्यांना मोक्ष मिळेल, अशीही एक कथा आपल्याकडे सांगितली जाते. त्याचबरोबर बघा या दिवशी सूर्याची पूजा करणं, सूर्याला तीळ घालून अर्घ्य देणं, त्याचबरोबर महादेवाच्या पिंडीवर सुद्धा तीळ आणि तांदूळ म्हणजे एकत्र करून त्यांनी सुद्धा शिवपिंडीवर अभिषेक करणं खूप चांगलं मानलं जातं. बघा या दिवशी उडदाची डाळ, तूप, खिचडी, ब्लँकेट, तिळाचे दान, गुळाचे दान अशा विविध प्रकारचं दान करण्याला महत्त्व आहे. आणि कुठलं दान केल्यानं काय फळ मिळतं हेही सांगितलं गेलेलं आहे. बघा जो किंक्रांत हा सण आहे, तर किंक्रांताच्या दिवशी किंकरासुराचा संक्रांती देवीने वध केला होता, म्हणून तो दिवस आपण स्मरणात ठेवतो. पण किंक्रांतीच्या दिवशी कुठलंही चांगलं काम केलं जात नाही असं सांगण्यात येतं. त्याचबरोबर किंक्रांतीच्या दिवशी हळदी कुंकूही करू नये असंही म्हटलेलं आहे. किंक्रांतीच्या दिवशी बघा मुलांचं बोरणान घालण्याची पद्धत आहे. म्हणजे मुलांना या दिवशी चुरमुरे, त्याचबरोबर गोळ्या, बिस्किटं यांनी मुलांची अंघोळ घातली जाते, मुलांना ओवाळलं जातं आणि त्यांच्या अंगावरनं ह्या सगळ्या वस्तू टाकल्या जातात. बघा त्याचा अर्थ असा आहे की किंकिणा सुरू म्हणजे मुलांमध्ये जी काही किरकिरी असते, जी काही ती कटकट करत असतात, तर त्यांच्यामधले हा किरकिरेपणा, तो जो वाईट स्वभाव आहे, म्हणजे मुलांचा जो हट्टी स्वभाव आहे तो दूर होईल अशी त्यामागे एक धारणा तयार झालेली आहे, ती प्रथा पडलेली आहे. त्यांनी खरंच होतं नाही होत हा भाग एक वेगळा आहे, पण ती आपल्याकडे प्रथा आहे की आपण किंक्रांतीच्या दिवशी मुलांना या सगळ्या वस्तूंनी अंघोळ घालत असतो, म्हणजे त्यांचं बोरन्हाण आपण करत असतो. तो एक मुलांसाठी मनोरंजनाचाही भाग आहे, पण असं म्हणतात की मुलांची त्या दिवशी आंघोळ घातल्याने मुलं किरकिर करणं बंद करतात किंवा त्यांना जर काही वाईट नजर वगैरे लागली असेल तर ती निघून जाते असं सुद्धा सांगण्यात येतं. बघा, तर हा आपला वर्षाचा जो पहिला सण असतो, इंग्रजी महिन्यातल्या वर्षाचा जो पहिला सण असतो भोगी संक्रांत आणि किंक्रांत, हा आपण अशा पद्धतीने तीन दिवस साजरा करतो. बघा, भोगीच्या दिवशी असंही म्हटलं जातं की त्या भाज्या ज्या आहेत त्यांना मान सन्मान मिळावा. आपलं ते एक प्रकारचं कृषीप्रधान देश असल्यामुळे आपण सगळ्यात आपल्या घरामध्ये जेही धनधान्य येत असतं आपण आधी त्याची पूजा करतो आणि नंतरच ते वापरत असतो किंवा ते त्याची देवाणघेवाण विकत असतो. त्यामुळे बघा, प्रत्येक सण हा आपल्या प्रथेमागे एक कथा घेऊन आलेला आहे आणि तेच कथा मी थोडीशी माहिती तुमच्याबरोबर सांगण्याचा प्रयत्न केला. तुम्हाला जर माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक नक्की करा.